नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी भूषण स्वागत करतो मंडळी आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. ठाणे ते नाशिक असा एसटी महामंडळाच्या नवीनच लॉन्च झालेल्या 9 मीटर इलेक्ट्रिक बसने प्रवास केलेला आहे. जबरदस्त असा प्रवास, 3.5 तासामध्ये पोहोचलो ठाणे ते नाशिक. व्हिडिओ अपलोड केला आहे, आवर्जून पहा. लिंक दिली आहे माझ्या पिन केलेल्या कमेंट बॉक्समध्ये. तर मंडळी, सध्या मी आहे नाशिक जिल्ह्यातील मेळा बसस्टँड, जो आपल्या महाराष्ट्रातील एकमेव असे पहिले AC बसस्थानक जे नाशिकच्या मेळा बसस्टँडने करून दाखवलं. आतापर्यंत मी कर्नाटकामध्ये असे बसस्टँड पाहिले, पण प्रत्यक्षात महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच हा AC bus stand पाहतोय. एकदम स्वच्छ स्वच्छ स्वच्छ. Proud to be Maharashtrian. आता मी बाहेर गेलो तर बिनधास्तपणे सांगू शकतो की येस, आमच्या महाराष्ट्रामध्ये, माझ्या महाराष्ट्रामध्ये एसटी महामंडळाचं AC बसस्थानक जे एकदम भलं मोठं आहे आणि ते सुद्धा एका जिल्ह्याचे बसस्टँड. पण आता हे बसस्टँड नेमके कसे आहे, या ठिकाणी कोणकोणत्या सोयीसुविधा आहेत, एवढं काय खास आहे ते तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आवर्जून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि आजच्या मेळा बसस्टँडबद्दल माहिती जाणून घ्या. मंडळी, दर 3 वर्षानंतर एकदा अशा पद्धतीने 12 वर्षात प्रयागराज, उज्जैन, हरिद्वार, नाशिक या तीर्थक्षेत्री कुंभमेळे भरत असतात. नाशिकच्या कुंभमेळ्यात बरेच भक्तजन येत असतात आणि त्यांसाठी हा मेळा बसस्टँड, जे महाराष्ट्र राज्यातील एसटी महामंडळाचे पहिले वातानुकूलित AC बसस्थानक. मेळा बसस्टँड नाशिकच्या मुंबई नाकापासून 1.5 किलोमीटर, नाशिक रेल्वे स्टेशनपासून 12 तर पंचवटीपासून 4 किलोमीटर या अंतरावर आहे. या बस स्टँडला एक नाविन्यपूर्ण मॉडर्न रूप देण्यात आले आहे. बाहेरील परिसर नीट अँड क्लीन, प्रशस्त पार्किंग सुविधा. आत गेल्यानंतर मेन पॅसेजमध्ये 4 ते 5 रिझर्वेशन बुकिंग काउंटर पाहायला मिळतील. धुळे नाशिक, नाशिक पुणे यांकरिता विनावाहक बस बुकिंग केली जाते. या मेळा बसस्थानकाचा लोकार्पण सोहळा शनिवार दिनांक 10 फेब्रुवारी 2024ला झाले असून उपमुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. चला तर मंडळी, त्या ठिकाणी जाऊ जिथे वातानुकूलित बसच्या प्रवाशांना बसण्यासाठी एसीचे ठिकाण. या बंद काचेमध्ये बसून आरामात एसीची गारेगार हवा घेऊ शकता. आत बसण्यासाठी आरामदायी खुर्ची तर मोबाईल चार्जिंग सुविधा हे उपलब्ध करण्यात आले आहे. परंतु आत प्रवासी वर्ग कमी, पण बाहेर मात्र लोकांची ये जा सुरू होती, कारण एसी मध्ये बसण्यासाठी त्याच प्रवाशांना परवानगी ज्यांच्याकडे रिझर्वेशन तिकीट आहे. काही अधिकारी त्या ठिकाणी बसले असून तिकीट बुकिंगवाल्यांनाच फक्त परमिशन. एकूण 20 फलाटचे मेळा बस स्टँड, जेथून पुणे, धुळे, मालेगाव, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, सुरत इत्यादी ठिकाणी जायला बसेस उपलब्ध आहेत. भल्या मोठ्या बस स्टँड परिसरात बस चालक आणि बस वाहक यांना स्वतंत्र आरामदायी रूम, प्रशस्त पोलीस चौकी आहेत. बाथरूमबद्दल बोलायचे झाले तर नंबर 1 सुविधा या ठिकाणी तुम्हाला मिळून जातील. खाद्यपदार्थांची स्टॉलसाठी स्वतंत्र दुकानांचे गाळे देखील बांधण्यात आले आहेत, परंतु सध्या तरी हे एकच दुकान चालू आहे जेथे तुम्हाला चहा पाणी सेवा मिळून जाईल. असे काही मॉडर्न नवीन बांधण्यात आलेले नाशिक जिल्ह्यातील मेळा बसस्थानक संकल्पना ज्यांनी राबवली त्यांचे शतशः मनापासून आभार. आणि जे कोणी आहेत नाशिकचे नक्कीच कमेंट करा, आम्ही नाशिककर. नाशिकच्या मेळा बस स्टँड आल्यावर आपली एक सबस्क्राईब भावकी आहेत. दादा, आपलं नाव?
सुदाम जाधव.
अरुण राजगुरू.
कसे वाटतात व्हिडिओ?
छान आहे.
छान, एकदम छान, एकदम रोज पाहतो आम्ही तुमचे व्हिडिओ.
छान, हे मनोरंजन.
मनोरंजक, माहितीयुक्त.
म्हणजे कोकणातले व्हिडिओ पाहतो.
<laughs> धन्यवाद धन्यवाद. कामानिमित्त आले होते. हे नाशिकचे राहणारे आणि तुम्ही संगमनेरचे. तर असं तुमचं प्रेम कायम असून दे, प्रवाससुद्धा असं असून दे आणि बस एकदम नादखुळा. <laughs> तर अशी काही संपूर्ण परिपूर्ण माहिती नवीनच उद्घाटन झालेल्या मेळा बस स्टँडबद्दल, जे महाराष्ट्राचे पहिले वहिले AC बसस्थानक. सध्या तरी परिसर खूप छान आहे, सुंदर आहे, नीटनेटका आहे. पण प्रवाशांना कळकळीची विनंती की आपण ही स्वच्छता अशीच कायम ठेवली पाहिजे. आपल्या महाराष्ट्र सरकारने इतकं छान सुंदर बस स्टँड बांधून दिलंय तर जपायचे काम आपल्या हाती. बघा, हे जर स्वच्छ राहिले तर महाराष्ट्रामधील प्रत्येक बस स्टँड अशा प्रकारे होऊ शकते. आणि जर का हे झालं तर नक्कीच आपण इतर राज्यातील बस स्टँडना टक्कर देऊ शकतो, पण स्वच्छता पाहिजे. मस्तपैकी AC bus stand बांधलंय, आतमध्ये बसायला पण गारेगार AC, तर आनंद घेऊ. बरं वाटलं AC मध्ये येऊन. एवढ्याच भागात AC allocate केलाय, पॅक बंद रूम, एकदम शांत रिलॅक्स. कधी आलात तर आवर्जून या ठिकाणी बसा आणि AC गारेगार एन्जॉय करा. थंडा थंडा कूल कूल. मग तुम्हाला नाशिक जिल्ह्यातील महाराष्ट्रातले पहिले AC bus stand अर्थातच मेळा बस स्टँड कसं वाटलं नक्कीच कमेंट करा. व्हिडिओमधून दिलेली माहिती आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन भेट दिली असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया मंडळी आणखीन एका नवीन प्रवासाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय श्रीराम.